अल्पवयीन मुलींवर अत्याचार प्रकरणात कायदा कडक असताना देखील बालिकांवरील अत्याचार व तिच्या विनयभंगाचे प्रमाण कमी झालेले नाही. सोलापूर शहरात गतवर्षीच्या तुलनेत चालू वर्षातील सात महिन्यात प्रत्येक तीन दिवसातून एकदा अल्पवयीन मुलीवर अत्याचार किंवा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. मागच्या वर्षीही पोक्सो अंतर्गत दाखल गुन्ह्यांचे प्रमाण जवळपास असेच होते. पोलिसांनी तातडीनं तपास करून प्रत्येक गुन्ह्यातील संशयित आरोपींना अटक करून त्यांच्यावर कायद्यानुसार कडक कारवाई देखील केली आहे. दोन हजार बारा साली केंद्र सरकारने बालकांविरोधात अत्याचारातील आरोपीस कठोर शासन करण्यासाठी कायदा अंमलात आणला. अठरापेक्षा कमी वयाचा मुलगा किंवा मुलींना कायदा समान आहे. बालक जर सोळा वर्षाखालील असेल तर किमान शिक्षा वीस वर्षाची आहे, तर सर्वाधिक ही देहदंड आणि फाशीची शिक्षा देखील होऊ शकते. जलद गतीनं खटला चालवावा, पुरावे कसे गोळा करावेत, पोलिसांनी तपास कसा करावा या संदर्भात देखील नियम सांगितले आहेत. पालकांचा जबाब त्वरित न्यायाधीशांसमोर नोंदवून घ्यावा अशा तरतुदी आहेत. मात्र काही गुन्ह्यांमध्ये कौटुंबिक वाद, पूर्व वैमनस्य, प्रॉपर्टीचा वाद अशा कारणातूनही कायद्याचा आधार पॉक्सो अंतर्गत फिर्याद दाखल होत असल्याचे पोलीस अधिकारी सांगतात. गुन्ह्याच्या मुळाशी गेल्यावर तपास अधिकाऱ्यांना तसे अनुभव आले आहेत. कायद्याचा गैरवापर होत असल्याचे अनेक घटनांमधून निदर्शनास आले आहे. पण हा कायदा खरोखर अल्पवयीन बालकांच्या सुरक्षेचे मोठे अस्त्र आहे. गंभीर स्वरूपात कमीत कमी शिक्षा वीस वर्षाची तर फाशीची शिक्षा होऊ शकते. या कायद्यात प्रिझम्पशन्स देखील करण्यात आले आहेत. आरोप खरे आहेत, गुन्हा केला या संदर्भात प्रिझम्पशनचे तत्व आहे. असे खटले जलदगती न्यायालयात चालतात. दोन हजार अठरा साली भारतातील कथुआ आणि उन्नाव येथे बालिकांवरील बलात्कार झाल्याच्या घटनानंतर गुन्हेगारांना अधिक कडक शिक्षा देण्याच्या दृष्टीने पॉक्सोत बदल करण्यात आले. त्यानुसार आता बारा वर्षाखालील मुलींवर बलात्कार केल्यास गुन्हेगाराला फाशीची आणि सोळा वर्षाखालील मुलींवर बलात्कार केल्यास कमीत कमी दहा वर्षे ते वीस वर्षे शिक्षेची तरतूद आहे. विनयभंग झाल्याच्या गुन्ह्यात आरोपीला दहा ते चौदा वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. सोलापूर शहरातील गुन्ह्यांची स्थिती याप्रमाणे: बलात्काराचे एकूण गुन्हे त्रेचाळीस, विनयभंगाचे गुन्हे सहासष्ट आणि एकूण दाखल गुन्हे आहेत एकशे नऊ. तर दोन हजार पंचवीसमधील पॉक्सोची स्थिती याप्रमाणे: बलात्काराचे एकूण गुन्हे छत्तीस, विनयभंगाचे गुन्हे चव्वेचाळीस आणि एकूण दाखल गुन्हे आहेत ऐंशी.